जरांगे पाटलांनी आधी कॉल रेकॉर्डिंग ऐकवली, आता धनंजय मुंडेंचा कांचन सोबतचा फोटो सुद्धा व्हायरल होत असल्याचं सोशल मीडियावर दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत कथित कॉल रेकॉर्डिंग ऐकवल्यानंतर धनंजय मुंडे आणि कांचन साळवी यांचा एक फोटो समोर आलाय. या घटनेमुळे महाराष्ट्रात राजकीय प्रतिक्रिया उमटल्या आहेत. नेमकं काय झालंय बघायला पाहिजे. जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेत कॉल रेकॉर्डिंग ऐकवली, त्यानंतर धनंजय मुंडे आणि कांचन साळवी यांचा एक फोटो समोर आलाय. घटनेमुळे राज्यात नवा राजकीय वाद निर्माण झाला आहे. काय झालंय बघायला पाहिजे. धनंजय मुंडे यांच्या पत्रकार परिषदेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंडे यांना केलेल्या आरोपाचा चांगला समाचार घेतला. यावेळी जरांगेंनी मुंडेंवर आरोप करताना पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका आरोपींची आणि धनंजय मुंडेंची कॉल रेकॉर्डिंग ऐकवली. यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. आता त्यानंतर धनंजय मुंडे यांचा एक फोटो सुद्धा व्हायरल होताना बघायला मिळतोय. त्यात मुंडे कांचन साळवीसोबत असल्याचं दिसत आहे. जरांगेंनी क्लिप ऐकवल्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्याला उत्तरही दिलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आज काहीही तयार करता येतं. म्हणे माझा फोनवर बोलणं झालं. माझा फोन 24 तास सुरू असतो. या गोरगरीब लोक मला फोन करतात. माझं फोनवर बोलणं झालं असेल, पण तुम्हाला संपवण्याच्या उद्देशाने बोललो नसेल, असं धनंजय मुंडे म्हटले. पण आता कांचन साळवीसोबतच्या फोटोमुळे पुन्हा नवा चर्चांना उधाण आलं आहे. जरांगे यांना संपवण्याचा कट रचण्यात आला आणि यामध्ये धनंजय मुंडे सहभागी असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. यावेळी त्यांनी अमोल खुने दादा गरुड यांच्यासह आणखी एक व्यक्तींचं नाव घेतलं. हा बीडमधील असून तो धनंजय मुंडेंचा PA किंवा कार्यकर्ता असावा असा अंदाज आहे. त्याचे नाव कांचन साळवी आहे. धनंजय मुंडेंसोबतचे काही फोटो आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंवर सडकून टीका जरांगे पाटलांनी केली. धनंजय मुंडेंनी 2.5 कोटीची सुपारी दिली, जरांगेंचा मोठा आरोप आहे. धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येसाठी 2.5 कोटींची सुपारी दिल्याचा जरांगे पाटील यांनी जालन्यातील पत्रकार परिषदेत केला. धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट धनंजय मुंडेंनीच रचला असून माझ्याकडे ऑडिओ क्लिपसह सर्व पुरावे आहेत. आपल्यावर गोळ्या झाडण्यापासून ते गाडीचे अपघात घडवण्यापर्यंतचा कट रचला जात असल्याचा खळबळजनक आरोप जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर केला. आपल्याकडे धनंजय मुंडे यांचे कथित कॉल रेकॉर्डिंग, मेसेज आणि इतर पुरावे असल्याचे जरांगे पाटील यावेळी म्हणाले. आता नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं, यामागे सर्वात मोठा हात धनंजय मुंडेचाच आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात.